तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या ब्रीदवाक्यानुसार शिवसेनेचा 58वा वर्धापन दिवस शाळकरी मुलांना शालेय वस्तू वाटप करून साजरा करण्यात आला. अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या संकल्पनेतून हा वर्धापन दिन एक दिवस आधीच साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने अंबरनाथमधील प्राथमिक तसेच माध्यमिक शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या व छत्रीचे वाटप करण्यात आले. याचा लाभ शेकडो गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांनी घेतला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी नगरसेवक सुनील चौधरी, शिवसैनिक, युवा सेना कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच महिला आघाडी उपस्थित होत्या.
वर्धापना दिनानिमित्त आमचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने 80% समाजकारण आणि 20% राजकारण यांच्या विचाराच्या अधीन राहून आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीही इथल्या सर्वसामान्य गोरगरीब जे आमचे मुलं आहेत त्या मुलांना वह्या आणि छत्रीचं वाटप आम्ही या ठिकाणी आज झालेलं आहे. आमचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, आमचे नगरसेवक यादव, त्याचप्रमाणे यात शैलेश भोईर, गांगुर्डे आणि लोटेताई सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व पक्षाचे पदाधिकारी त्यांच्या हाताने याच ठिकाणी सर्वसामान्य मुलांना जे शालेय शिक्षणासाठी जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आम्ही या ठिकाणी वर्धापना दिनानिमित्त आम्ही वाटप केले. आम्हाला सर्वांनाच आनंद आहे की आजचा हा दिवस जो उद्या वर्धापन दिन आहे, त्या सर्वच मुलांना शिवसेनेचं जे कार्य आहे ते माहिती व्हावं या माध्यमातून आम्ही हा उपक्रम केलेला आहे.
उद्याच्या शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आज आमचे आदरणीय आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांच्या संकल्पनेनुसार विधानसभेमध्ये संपूर्ण शालेय विद्यार्थ्यांना छत्री, वह्या आणि अन्य वस्तूंचं वाटप इथे होत आहे. आज जवळजवळ इथे 1200 विद्यार्थी इथे आहेत, त्या सगळ्यांना याचा लाभ मिळणार आहे. पूर्ण अंबरनाथमध्ये सर्व शाळा, विद्यार्थी, दिव्यांग, अल्प उत्पन्न गटातली मुलं, गरीब विद्यार्थी, गरजू विद्यार्थी, सर्व मुलं मुलींना या सगळ्या वाटपाचा लाभ होणार आहे. आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित झालेली आमची शिवसेना, त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालू ठेवण्याचं काम आमचे मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब तसे डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशाने, मार्गदर्शनाने हे कार्य इथे होत आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.